मग मला दलित समाजाच्या नेत्यांना सुद्धा आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा विचारायचं आहे याचा काय पुढे काय म्हणा तू मराठ्यांना फसवलं जात आहे हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे ठीक आहे की तुम्ही ओबीसीच्या सतरा अठरा एकोणीस टक्के जे काय आरक्षण शिल्लक राहिले त्याच्यामध्ये येण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय तुम्ही जिंकलाय असं तुम्हाला वाटत पण तुम्ही एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या की या सतरा टक्क्यामध्ये आता जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक येतील म्हणजे शेड्यूल का शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत पण हे चोपन्न टक्के आणि तुम्ही एकवीस टक्के जर म्हटला तरी ते पंच्याहत्तर टक्के हे सगळे जे आहेत एकाच ठिकाणी येत ईडब्ल्यू एस खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत होत की ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण त्या दहा टक्क्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होत ते आता यापुढे मिळणार नाही ओपन मध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होत ते सुद्धा तुम्हाला आरक्षण नाही म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता दहा टक्के ईडब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के त्या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती ती संधी गमावून तुम्ही आणि तिथे दुसरं कोणच नाहीये त्या पन्नास टक्क्यामध्ये शेड्यूल कास्ट नाही शेड्यूल ट्राईब नाही ओबीसी नाही जवळजवळ चौऱ्याहत्तर टक्के समाज हा तिथे नाहीच त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा मराठा समाज दोन तीन टक्क्या असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज एखादा जैन वगैरे असे काय असेल तर हे सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल आणि सतरा टक्के असलेले जे शिल्लक आहेत त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींबरोबर जे आहे तुम्हाला सगळं म्हणून ठीक आहे ओबीसीचं आरक्षण त्याला धक्का लागणार नाही धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोअर एंट्रीनं जे आहे प्रयत्न करता येतात पण त्याच्यामुळे तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये जे तुमचं तुमची संधी होती ती तुम्ही गमावून बसता हे सुद्धा तुम्हाला विसरता येणार नाही अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहे जात ती जन्माने येते ते एखाद्याच्या शपथपत्राने येते का किंवा एखाद्याच्या ऍफिडेव्हिट येते जात बदलता येते जात मुळात जन्मानं माणसाला म्हणत असते म्हणून असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही शंभर रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली अजिबात होणार नाही कायद्याच्या विरुद्ध होईल आणि पुढे हे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे असं जर म्हटलं दलित आदिवासी यांना सुद्धा मग काय होईल दलितांमध्ये पण कोणी घुसतील मध्ये सुद्धा कोणी घुसतील कारण तूर्त तुम्ही काही काही जे वाचलं त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये हे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब ओबीसी ह्या सगळ्यांना ते लागू आहे मग मला दलित समाजाच्या नेत्यांना सुद्धा आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा विचारायचं आहे की याचा काय पुढे काय होणार <coughs> अलीकडेच मला माहिती आहे की एक भांडण असं चालूच आहे की खोटी सर्टिफिकेट घेऊन आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला त्या सगळ्यांना काढा जे कुकोटे आहेत आणि त्यांना त्याच्यावर भरपाई करा तो प्रश्न अजून सरकार सोडवता सोडवता नाक्यानं देते आता याच्या पुढं याच्या पुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का सुद्धा लागू होणार का म्हणजे सगळ्यांना कोणी पण या एक अफिडेव्हिट करा एक पत्र द्या काहीतरी झालं मला वाटतं हे सगळं जे आहे ओबीसीवर अन्याय केला जातोय तो मराठ्यांना पसवलं जात आहे याचा अभ्यास आपल्या सगळ्यांना करावा लागेल असं आहे की तू असं वाटतंय की मराठा समाजाचं समाजाचा विजय झाला असं वाटतंय परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाही आम्ही सुद्धा शपथ घेताना आम्ही काम करू विदाउट एनी अँड फेवर कोणाला न खाबरता आम्ही निर्णय घेऊ आपला फेवर करणार असा सुद्धा अशी शपथ आम्ही सर्व मंत्रिमंडळाने घेतली आता ही जी आहे ही एक सूचना आहे नोटीस आहे याचं रूपांतर नंतर होणार सोळा फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाच्या जे वकील असतील सुशिक्षित असतील त्यांनी या सगळ्याचा अभ्यास करून या अशा प्रकारच्या हरकती ह्या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावे लाखोच्या संख्येने हरकती सरकारकडे पाठवून द्यावं ओबीसी समा समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा या हरकती अशा प्रमाणे पाठवाव्यात की जेणेकरून सरकारला सुद्धा लक्षात येईल की याची एक दुसरी सुद्धा बाजू आहे आणि दुसरं सुद्धा काही लोकांचं मत आहे माझी विनंती आहे त्या सगळ्यांना की नुसतं जे आहे एकमेकावर ढकलून किंवा चर्चा करून होणार नाही तर प्रत्यक्ष कृती करावी लागेल तुम्हाला याच्यावर हरकती घ्याव्या लागते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका